अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड शहरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 प्रभाग क्रमांक 20 मध्ये आहोत आपण. या ठिकाणी रेखाताई विनायकराव आकुर्गे या शिवसेना पक्षाकडून आहेत आणि त्यांचा देखील या ठिकाणी प्रचार अतिशय जोराने चालू आहे. मला वाटते नांदेड शहरासह सिडको हडको भागात देखील प्रभाग 1 पासून ते 20 पर्यंत सर्वच पक्ष अतिशय जोमाने कामाला लागलेत आहेत. त्यामध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक 20 मधील देखील शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते देखील या ठिकाणी कामाला लागले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार रेखा विनायकराव आकुर्गे हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार ताई आपण याविषयी?
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. प्रभाग क्रमांक 20 सिडको हडको वाघाळा असदवन शिवसेना असदवन शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट युतीचे अधिकृत उमेदवार मी रेखा विनायकराव आकुर्के. मी उमेदवारी घेतलेली आहे इथं शिवसेने एकनाथराव शिंदे साहेब ह्या गटातून. सर, मला विनय भाऊ गिरडेने आपल्या पॅनलमध्ये घेतलेले आहेत, कारण आम्ही ह्या एरियामध्ये मी राहते ND 6 Ramnagar. Ramnagar एरियामध्ये हमेशा माझी धडपड असते की काहीतरी साफसफाईमुळं आणखी लाईटाच्यामुळं कोणताही काही असला तरी मी नगरसेवकाला फोन करणं, तर नगरसेवक आपल्याला रिस्पॉन्स नाही दिले आमच्या एरियाचे, तर मी सरळ आपले विनय भाऊ गिरडेला मी फोन करत होते. तर त्यांना वाटत गेले की बाई ह्या ताई जरा ह्या हर एका एरियाचे आम्हाला सुचवतात, कोणतं बी काय झालं नाही तर सांगतात. कारण केव्हाही त्यांना कसं आता हा एरियाचे ते तिकडं त्यांना येणं अवघड होत होतं इकडे यायला. म्हणजे जे हर एका भागाचे अलग अलग नगरसेवक असल्यामुळं तर आमचं आम्ही पाहतो, तुमचं तुम्ही बघून घ्या, अशा काही गोष्टी चालत होत्या वाटते. त्यामुळं आमच्या एरियामध्ये नाही काही आम्हाला काही म्हणता येणार करता येणार तिकडे येऊन, अशा काही गोष्टी आम्हाला ऐकण्यात आल्या होत्या. त्यामुळं आम्ही काय करत होतो, मी विनय भाऊला नेहमी सांगायचं की भाऊ आज हे झालं नाही, तिथं लाईट नाही, इथं फोकस नाही, अशी काही गोष्टी करायच्या. तर आम्ही एरियामध्ये इकडे लाईट नसलं की MSC ऑफिसला फोन लावायचं. आणखी दुसरी गोष्ट, कचऱ्याच्या गाड्या येण्या गेलं तर नगरपालिकेमध्ये जे गुत्तेदार असतात कचरेवाले त्यांना फोन लावायचं, कारण नगरसेवक फोन उचलत नव्हते, त्यांचे स्विच ऑफ राहत होते.
काहीच आम्हाला त्यांचा रिस्पॉन्स राहत नव्हता. मग कचरेवाले तिथं डायरेक्टच आम्ही वरे फोन करून सनी बोलायचं. लाईटांसाठी नेहमी नेहमी टोपाजी मामाला फोन करायचा, मामा इथं फोकस नाही, बाई फोकसचे संपलात म्हणे. हे सेवकांचे जे PA फिरतात त्यांना म्हणलं अरे बाबा लाईट लावा, इथं फोकस नाही, अंधार आहे. तर त्यांनी म्हणायचे नाही लाईट फोकस संपलात, आले की आम्ही लावतो. आणखी मेन म्हणजे लाईट नसताना ह्या गल्लीत एरियामध्ये काय होत होतं म्हणलं तर नेहमी नेहमी संध्याकाळ झालं की 6-7 वाजलं की बायकांना मुलीवांना फिरायला भीती वाटायचं. छोटे छोटे टू व्हीलर पोरं फिरायचे, टुकार पोरं कोणते फिरायचे, गळ्यातले चैन वडणं करणं. आता आमच्या बाजूला एक काका आहेत, वयस्कर काका आहेत, दुपारा 3 वाजता अचानक त्यांच्या गळ्यातली चैन वाढून घेतल्या. अशा छोट्या मोठ्या बरंच काही गोष्टी होत गेल्या. तर ह्या काही गोष्टीसाठी आम्ही भाऊला पण सांगायचं, विनय भाऊला, मग त्यांनी पण आम्हाला बरंच काही मदत करत गेलात. आणखी आता मी जे पाहिले ह्या सिडको, आपला सिडको आणि आमचं आम्ही बसून चर्चा करतो की बाई आपलं महानगरपालिका झाले परंतु कोणीच काही करत नाहीत. आपल्या सिडको हडकोला असं कोणी पण असा वाली नाही का की बाई आपल्याला इथं प्रोग्रेस केला पाहिजे, महानगरपालिकासारखं आपलं सिडको हडको वाघाळा दवन दिसलं पाहिजे, असं कोणी पण नाही सर. काही झालं की ते त्यांचे काय निधी ते आम्हाला काय माहिती नाही, ते येत होते, ते कुठं जात होते, काय करत होते आम्हाला माहिती नाही. हे झालं नाही, ते झालं नाही. कचरे झाडणारे बाया राहत होत्या, त्या बायांना विचारलं मावशी तिकडं गेली नाही झाडायला, इकडं आला नाही, आमच्या एरियात रोड झाडला नाही. नाही मावशी आमच्या पगारीच होत नाहीत, आम्ही काय करावं. त्यांची परिस्थिती त्यांना माहीत होतं, ते आम्हाला काय माहिती नाही. तर त्यासाठी ह्या सगळ्या काही गोष्टी धरून सनी काही आमच्या वार्डातले लोक म्हणतात ताई आपल्या पण इकडला एक नगरसेवक असला तर आपल्याला काही गोष्टी वरेपर्यंत बोलता येते आणि आपले एक हक्क असते बोलायचं, असं आपल्याला कोणी ऐकत नाहीत. त्यासाठी सगळ्यांनी मिळून मला पुढे केलात. कारण मी कोणत्याही गोष्टीला समजा आमच्या रोडवर झाडं लावणं, गल्लीमध्ये 50-60 झाडं लावलं, वृक्षारोपण केलं वृक्षमित्रांना धरून सने. आणखी इथं जिल्हा परिषदेची जुनी शाळा 25-30 वर्ष झालं खराब झाली होती. फार तिथं अश्लेष असे वातावरण असं होत होता की 3-3 वाजता रात्री मुले म्हणजे बर्थडे करायचे, केक कापायचे, म्हणजे विचार करून तसं इथं चालू राहत होता. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहून सनी आम्ही लोक मग सगळ्यांनी पुढे येऊन तिथं साफसफाई करून सनी तिथं स्वामी केंद्रातले सेवक सगळे आम्हाला सपोर्ट केला, सगळ्यांनी मिळून सनी तिथं आम्ही आज शिवाजी महाराज स्मारक उभं केलं. कारण आम्हाला तिथं शिवाजी महाराज जीवनचरित्र संग्रहालय करायचं आहे. जसं श्रीशैलमला आहे, चिंचवडला आहे. आमची इच्छा आहे की नांदेडमध्ये सुद्धा ह्या भागामध्ये सिडको हडकोला कमीत कमी महाराजाचं संग्रहालय, जीवनचरित्र संग्रहालय करून आम्हाला ते एरिया पण फोकसमध्ये आणायचं आहे. कारण महाराजाचं आम्हाला करायचं आहे. कारण आजकाल चौथी पाचवी लेकरांना सुद्धा माहिती नाही की त्यांचं चरित्र कसं आहे. 7वी 8वी डिग्रीच्या लोकांना सुद्धा पूर्ण माहिती नाही. त्या काही गोष्टी आम्ही करायची कोशिश करतो. आणि कचऱ्याचं तर आहेच आहे. आणि नळाचं कसं आहे, काही बायकांना कसं नोकरी असते आणि ते MIDC राहण्यामुळं मजूर लोक फार असतात, ते लोक सकाळ आपल्या कामाला जातात, तर पाणी बेटाईम येते. एक तर 8 दिवसाला एकदा पाणी येते, पाण्याची टायमिंगच नसते. ते बायका बिचाऱ्या कामाला जातात, कोण ड्युटीला जातात, कोण शिक्षिका शाळेला जातात, टायमिंगच राहत नाही. सकाळ 7-8 वाजता निघून जातात, सकाळ त्यांचं ते नसते आणि संध्याकाळी आलं की पाणी नसतं, संध्याकाळी तर पाणीच राहत नाही. 8 दिवसाला एकदा पाणी देतात, तर त्या बायकांना पाणी पोचत नाही. आणि बोर काय सगळीकडे बोर राहत नाही. आता लेबर वर्क बिचारा त्यांच्याकडे जर काय बोर मारता येत नाही, एखाद्या घरी वरी आहे बोर, परंतु कुठं पाणी लागते कुठं लागत नाही भाऊ. आणखी दुसरी गोष्ट, पाण्याची टायमिंग बरोबर नाही, आणखी कचऱ्याचं टायमिंग बरोबर नाही. 2-4 गाड्या इथं आहेत नगरपालिकेचे, कोणी कचरा मग खुल्या जागी टाकतात, कुणाला कचरा 2-4 रोजाचं साठवण ठेवायला जागा नसते अंगणांमध्ये, ते लोक मग कुठेही नेऊन टाकतात. त्या कचऱ्याच्या गाडीची आम्हाला आवश्यकता आहे सिडको हडकोला सुद्धा. आणखी सिटी बस सर, इथं कसं आहे, पुरं सिटी बसच नाहीत सिडको हडको. वाघाळा आहे, महानगरपालिका एवढी मोठी झाली म्हणतात महानगरपालिका महानगरपालिका, परंतु सिटी बसेस नाहीत सिडको हडको वाघाळ्याच्या इकडच्या लोकांना. नांदेडला जायला त्यांना 25-30 रुपये, मोंढ्यात जायला इतके पैसे लागतात की सगळे लोक तेवढे कुठले देऊ शकतात बरं पैसे. कुणाकडे 4 व्हीलर असतात, 2 व्हीलर असतात, आता लेबर मजूर लोकांपाशी कुठले गाड्या असतात, त्यासाठी सिटी बसची सुद्धा आवश्यकता आहे. तर आम्ही हे विचार केला की आपले आमचे सध्या वरी विकास नगर विकास मंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत आणि दुसरी गोष्ट आमचे शिवसेनेचे, आणखी आमदार साहेब आमचे शिवसेनेचे आहेत. त्यासाठी आम्ही शिवसेनेमध्ये उमेदवारी घेऊन हा मुद्दा आम्हाला नगरपालिकेत मांडायचा आहे की बाई आमच्या सिडको हडको हा भागामध्ये, वाघाळा हा भागामध्ये कशाचीच व्यवस्था नाही, फार दुर्दशा आहे. आता आम्ही हे जे आता फिरलोत या 4-5 दिवसात प्रचारामुळं, हा आमचा एरिया पाहिला आम्ही आणि खाली गोविंद कॉलनी पाहिलं, बरंच काही एरिया आहेत त्या राहुल नगर, शाहू नगर असे जेवढे बी एरिया आहेत त्या ठिकाणी पाहिलं, गल्ली गल्ली आहेत आणि पुऱ्या गल्लीमध्ये जे रस्ते बी असतात 2 फुटाचे ते सगळे फुटून खाली पडलेले आहेत, रस्ते पुरे बाहेर आलेले आहेत, चंबरचे पुरं पाणी रोडवर जाते, चंबर पुरं अर्धे अर्धे फुटलेले आहेत आणि नळ आले की पाणी पण वाहते, चंबर वाहून जातात, लोकांना चलता येत नाही, करता येत नाही आणि फार त्रास आहे हो. आता म्हणजे ते कसं राहतात की असं वाटतं की हे लोक कसं राहत असतील. आणि अशा एरियामध्ये आणि वरी गल्ली गल्लीमध्ये एकही लाईट नाही, संध्याकाळी मोबाईलची लाईट लावून फिरावं लागलं, कुठेही लाईट नाही. आणि जिथं मोठं हर एका एरियाला थोडी जागा सोडलेला आहे, मध्ये मध्ये काही मंदिर केले, कोण विहार केला, त्या ठिकाणी एकही मोठे असं 4-4 लाईट लावून मोठं एकही फोकस नाही, अंधार अंधार आहे. हर एक अशी अशी परिस्थिती आहे की महानगरपालिका म्हणायला आपल्याला लाज वाटते. आता 25-30 वर्ष झालं तुम्हाला महानगरपालिका केला, तेव्हापासून इथं नगरसेवक चालू आहेत. मग तुम्ही महानगरपालिकेमध्ये मोठ्या आपल्या साहेबा लोकांपुढं आपला हा का मांडत नाही की बाई सिडको हडकोची फार खराब परिस्थिती आहे, थोडं इकडे येऊन पहा. तुम्ही बाई आपले वरचे साहेब लोक येऊन पाहून गेलं, त्यांच्या कानावर पडलं तर कळेल ना, तुम्ही सांगतच नाही हे काय झालं. त्यासाठी आम्ही लोक एकच विचार केला की आपणच ह्या गोष्टी पुढे मांडता येते का, करता येते म्हणून आम्ही ह्या गोष्टी हे केलं. अनेक काही गोष्टी समस्या आहेत की आम्ही हे करू शकत नाहीत, कारण इतकं अवघड आहे इथं. जितकं सांगितलं तरी तुम्हाला एक दिवस पुरणार नाही सर. ह्या सिडको
मला वाटतं या ठिकाणी सिडको हडको परिसरामधील हजारो समस्या आहेत, ते हजारो समस्या आपण मांडण्याचा प्रयत्न केलात, परंतु आपल्याला न्याय नाही मिळाला.
हजारो
याकरिता आपणच त्या समस्या सावराव्या, आपणच त्या समस्याला तोंड द्यावं, याकरिता या ठिकाणी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 च्या अनुषंगाने या ठिकाणी प्रभाग क्रमांक 20 मधून रेखा विनायकराव आकुर्गे या प्रभाग क्रमांक 20 ठिकाणी उभे आहेत.
म्हणून आणखी
या ठिकाणी मला वाटते प्रभाग क्रमांक 20 मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्हीचे मित्रपक्ष असल्यामुळे या ठिकाणी दोन्ही सहमतांनी या ठिकाणी निवडणुका लढत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा आपल्याला बरेच जण म्हणत असतील की या ठिकाणी आपण या प्रभागामध्ये नवीन उभं टाकलात किंवा नवीन आहात, तर काय सांगणार आपण?
हा
मला वाटतं या ठिकाणी आपण महिला अध्यक्ष देखील आहात, काय सांगणार आपण याविषयी?
सर, आम्ही कसं नवीन चेहरे म्हणून आता तुम्हाला वाटत असेल, परंतु आम्ही सिडकोमध्ये 40 वर्षापासून जुनेच आहेत. तुम्ही जुने असून सुद्धा काही केलं नाही या नवीन नांदेडला.
म्हणजे 40 वर्षापासून आपण राजकारणात बघताय, परंतु तुमचा एकही प्रश्न आतापर्यंत सुटलेला नाही.
नाही, फक्त तुम्ही राजकारण वेगळं आहे, नगरसेवक वेगळा आहे. हा, राजकारण म्हणजे तो वरच्या थरावर झाला, हा नगरसेवक म्हणजे गल्लोगल्लीचा झाला. त्यासाठी तुम्ही गल्लोगल्लीला पाहिलाच नाही तुम्ही. हा, मोठे नेते आले की त्यांच्या मागे जाणं, नेते आले की त्यांच्या मागे पळणं, ते काही कामाचं नाही ना. तुम्ही आपल्या गल्लीमध्ये काय व्हायले, हर एका एरियामध्ये काय व्हायले, तुम्ही तुमच्या नेतेपर्यंत कळवा, नेतेकडून तुम्ही कामं करून घ्या. आणि आज आम्हाला नवे आम्ही हा सगळा अनुभव घेऊन या परिस्थिती पाहूनच आम्ही इथला सगळी परिस्थितीची जाणीव झालेली आहे पाहूनच आम्ही उभा टाकलो. आणि आम्हाला महानगरपालिकेमध्ये इथले प्रश्न मांडायचे आहेत आणि आपल्या सिडको हडकोचे कामं करून घ्यायचे आहेत म्हणून आम्ही उभं टाकलो. तुम्ही ते नवीन चेहरा आहे त्यांना हे काय करता, आम्हाला काय मोठं पद आणि राजकारण करायचं नाही. आम्हाला फक्त नगरसेवक म्हणजे हर एका एरियाची सेवा करायची आहे, हर एका माणसाची प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. 75% प्रॉब्लेम आम्हाला माहित आहे, तुम्ही ते प्रॉब्लेम सोडवलं तरी बस झालं. सगळ्या गोष्टी नगरसेवकाचं फारच काम पडते इथं. पण नगरसेवक असं राहतात की तर राजकारणासारखं नेते आलं की त्यांच्यासोबत राहतात तुम्ही, पण इथले गल्लोगल्लीचे कोणताही प्रश्न तुम्ही सोडवलेलं नाही, कोणत्याही लाईट बसवलेलं नाही, कोणते फोकस करत नाहीत, काही करत नाहीत. खूप अनेक गोष्टी आहेत. 4 धनुष्यबाण एक घडीला तुम्ही निवडून द्या आणि आपले प्रश्न आम्ही महापालिकेत मांडूत. आणि महापालिकेमध्ये आता सध्याला आमचे आमदार साहेब बोंढारकर साहेब आहेत आणि ते पण शेतकरी पुत्र आहेत. हर एका परिस्थितीची जाणीव आहे त्यांना आणि ते करणार पण आहेत. आणि वरी नगर विकास मंत्री सुद्धा आपले एकनाथराव शिंदे साहेब आहेत, तिथून पण आपले कामं निघतील आणि हे सगळे कामं आपण करून घेऊ. म्हणून आम्ही हे शिवसेनेची उमेदवारी घेऊन इथं उभं टाकलेली आहे. 20 क्रमांक प्रभागमध्ये. आणखी ड माझं ओपन महिला, सर्वसाधारण महिला आहे मी, रेखा विनायक आकुरके. त्या सर्वांना विनंती करते की मी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन सगळ्या आपल्या मतदारांना, मतदार बंधू भगिनीवांना तुम्हाला माहीत आहे की आपली परिस्थिती काय. हा वरचा मोठा इलेक्शन नाही, हा छोटा नगरपालिकेतला इलेक्शन आहे. त्यासाठी सगळ्यांनी विचार करून सनी आणि कसंही करून ठामपणे चार धनुष्यबाण आणखी एक घडीला त्या दिवशी सकाळी सगळ्यांनी हा 5 बटन दाबलं पाहिजे, 4 धनुष्यबाण आणखी एक घडी. हे विनंती करते मी कळकळीनं तुम्हाला सगळ्याला मी प्रार्थना करते.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 प्रभाग क्रमांक 20 सिडको हडको वाघाळा अजदवन शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट युतीचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी सौ संघमित्रा DK Kamble, Yogita Amol Yergewar व संतोष माधवराव कांचनगिरी, रेखा विनायकराव आकुर्गे, गिरडे विनय विश्वंभरराव पाटील असे हे या 20 प्रभागमधील उमेदवार असून यांना प्रचंड मताने आपण विजयी करावं याकरता या ठिकाणी घेतलेली ही मुलाखत. या ठिकाणी आपण CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.